नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. सहा जून रोजी महाराष्ट्र राज्याचे मत्स्य व बंदर विकास मंत्री नितेश नारायण राणे धाराशिवच्या जिल्ह्या दौऱ्यावर आले होते. ते सकाळी विमानानं धाराशिव विमानतळावर उतरले. तेथून त्यांनी तुळजाभवानी मातेचं दर्शन घेतलं. त्यानंतर धाराशिवमध्ये येऊन नांदेड, लातूर, धाराशिव, बीड आदी जिल्ह्यातील मत्स्य विभागाच्या अधिकाऱ्यांच्या बै बैठका घेतल्या आणि मत्स्य विक्री, मग मत्स्यचं उत्पादन वाढीसाठी विशेष प्रयत्न करा असं त्यांना सूचना केल्या. <clears throat> त्याचबरोबर काम चुकार अधिकाऱ्यांचे त्यांनी कान पण उपटल्याचं सांगितलं जातं. आणि त्याचबरोबर जी आपल्या धाराशिव जिल्ह्याची संपूर्ण महाराष्ट्रभर ओळख झाली आहे त्या येरमाळा मच्छी, जी की फक्त चिलाबी चिलापी ह्या माशाच्या ह्याच्यापासूनच करून हे हॉटेल चालक विक विकतात, लोक खाणाऱ्यांना ते देतात आणि खवय्यांना ती तिची चव पण आवडते आणि त्यामुळं फार दूरवरून लोक येरमाळ्यात पण येतात आणि जिथं येरमाळा मच्छी स्पेशल मच्छी मिळते तिथं पण आपली हजेरी लावत असतात. आणि नेमकी तीच चिलापी मच्छीचं उत्पादन शून्यावर आणा असंही मत्स्यमंत्री नितेश राणे यांनी सांगितलं. त्यामुळं बिचाऱ्या आमच्या धाबे चालक, हॉटेल मालक यांच्या पोटावर पाय येतो की काय अशी शंका येण्याइतपत ही झाली. त्यानंतर ह्या बैठका पार पडल्या आणि नितेश राणे मग प्रतिष्ठान भवन येथे त्या भाजपच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या मेळाव्यापुढं जे असं काही भाषण केलं की जणू काही ही पुढची सं सगळी बसलेली मंडळी पक्षाचे ने पदाधिकारी किंवा कार्यकर्ते नाहीत, तर आपली कुठली तरी टोळी आहे आणि त्या टोळीचे ते सदस्य आहेत, अशा प्रकारचं त्यांचं बोलणं होतं. असं एकंदरीत त्यांच्या बोलण्याच्या याच्यावरून वाटत होतं. त्यांनी आम्हीच भाजपच सगळं काय आहे, बाप दिल्ली मुंबईत आमचा बाप आहे आणि त्या बापामुळं डी पी डी सीचा निधीला आम्ही स्थगिती दिली आहे असं सांगत जिथून धाराशिव जिल्ह्याच्या विकासाला खऱ्या अर्थानं आम्हीच अडथळा आणतो हेही त्यांनी स्पष्ट करून टाकलं. याबरोबरच पुढं बोलताना त्यांनी येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार आणि आमदार हे सारखं किरकिर करतायत, अमुख्याला निधी नाही तमुख्याला नाही, आपल्या आपण जे चांगलं काम करतोय ते त्यांना आवडत नाही, त्यामुळं त्यांची किरकिर वाढत आहे. तुम्ही ह्यांच्या किरकिरीला घाबरू नका. तुम्ही ह्यांनी किरकिर केली की मला बोलवा, ह्यांची किरकिर थांबवतो असं ही सज्जड दम त्यांनी देऊन खरंच आपण टोळीचेच बॉस आहोत, मंत्री नाही हेच दाखवून दिलं. आणि हो, त्यांनी स्पष्टपणे आपल्या त्या पदाधिकाऱ्यापुढं समोर बोलताना सांगितलं की मी इतर मंत्र्यापेक्षा वेगळा मंत्री आहे, मी जे काय आहे ते रोखठोक बोलतो असं सांगून आपली पाठ पण स्वतःच था थोपटून घेतली आहे. तर अशा ह्या टू बॉस बॉसला म्हणजे मत्स्य व बंदर विकास मंत्री नितेश राणेंना अगदी सुसंस्कृत भाषेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांनी पण उत्तर दिलं आहे. ते आपल्या उत्तरात म्हणतात, जिल्ह्याचा विकास होऊ नये, इथली जनता खड्ड्याखुड्ड्याच्या रस्त्यात मार्गक्रमण करताना मृत्युमुखी पडावी, तिला आपलं काम वेळेत पूर्ण करता येऊ नये यासाठीच ही असं सगळी यंत्रणा अशीच राहावी असंच काहीसं सत्ताधारी मंडळींचं त्यांच्या मनात आहे असं दिसतंय. आणि त्यामुळंच मग हे यांची महायुतीतलीच मंडळी एकमेकावर कुरघोडी करण्यासाठी आपल्या डी पी डी सीच्या मंजूर कामाच्या निधीला स्थगिती देण्याचं काम करते आणि ते स्वतःच ते मानतात. यांचा जे खरं सख्खे बाप आहेत नारायण राणे यांना यांचंही लोकांनी माज जास्त दिवस चालू दिला नाही. नारायण राणेंनाही महाराष्ट्रात या जन जनतेनं त्यांची जागा नेमकी कुठं आहे हे एक दोन दोनदा नव्हे तर तीनदा दाखवून दिलं आहे. हे त्यांनी विसरू नये. आणि मग आज जे काही कोण त्यांचे वर्षात बसलेले बाप आहेत त्यांना त्यांनाही सांग त्यांनी सांगावं, तुम्हीही माज करू नका. ही जनता जोपर्यंत सहन होईल तोपर्यंत करेल आणि एकदा ती ह्या जनतेचा उद्रेक झाला की ती जनता तुमच्या वर्षातल्या बापालाही पायदळी तुडवेल, असं ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी ते म्हणाले. आम्ही किरकिर करतो. हो, आम्ही आमच्या जिल्ह्याच्या आमच्या परिसराच्या विकास कामासाठी आमची किरकिर असते आणि ती रास्त असते. जर तुम्हाला आमची किरकिर सतत ऐकायची असेल तर मंत्री महोदय नितेश राणेंनी धाराशिव शहरात किंवा जिल्ह्यात कुठंतरी राहण्याची व्यवस्था करावी, त्यांनी इथंच राहावं, आमची किरकिर ऐकावी आणि ती किरकिर बंद कशी करता येते याचंही त्यांनी उत्तर शोधून काढावं, असं ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी नितेश राणेंना अगदी शेलक्या शब्दात सांगितलं आहे. एकंदरीत पाहता आपण राज्याचे जबाबदार मंत्री आहोत. मंत्री म्हटल्यानंतर त्याचं डेकोरम आपण पाळला पाहिजे. मंत्र्यानं काय बोलावं, कसं बोलावं, मोजून मापून काय बोलावं, प्रसंगानुरूप काय भूमिका घ्यावी हे ज्याला कळतं तो खऱ्या अर्थानं मंत्री असतो. मग त्यांना तसं आहे का हाही प्रश्न आहे. उठसूट भाजपपास भाजपपासून दूर गेलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला सतत त्यांच्यावर काही ना काही आरोप करायचे यासाठी यांची यांना भाजपनं जवळ केल्याचं यावरून दिसतंय. आणि ते मंत्री असले तरी त्यांनी तसंच पूर्वीसारखंच काम करावं असं जर देवेंद्र फडणवीस यांचं मत असेल तर मग ते देवेंद्र फडणवीस यांनाच लखलाभ आणि आपल्या मंत्रिमंडळात असेही नग आहेत हे पाहून ते समाधानी होत असतील तर त्यांना ते समाधान ला सतत लाभत राहो हीच इच्छा. आज तुर्तास एवढंच. आपण आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा.